अखेर मागणी मान्य. संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाचा खटला उज्ज्वल निकम लढणार. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Santosh Deshmukh खून प्रकरणात आता नवीन अपडेट उडाली आहे. संतोष देशमुख खून प्रकरणासाठी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी, यासोबतच 8 मागण्या या संतोष देशमुख कुटुंब आणि गावकऱ्यांनी राज्य शासनासमोर ठेवला होता. यासाठी अन्नत्याग आंदोलन देखील सुरुवात झाली होती. मात्र यातील संतोष देशमुख प्रकरणात वकील म्हणून आणि या प्रकरणाचा लढा देण्यासाठी उज्ज्वल निकम यांनी नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी यामध्ये होते. यात राज्य शासनाने आज आदेश काढले आहेत. यामध्ये आता संतोष देशमुख प्रकरण हे उज्ज्वल निकम लढणार असल्याचं निश्चित करण्यात आलं आहे. गेल्या 3 महिन्यांपासून संतोष देशमुख हत्या प्रकरणातील जो तपास आहे तो कसल्याही पद्धतीने समाधानकारक नसल्याचे संतोष देशमुख यांचे कुटुंब आणि गावकरी समाधानी नव्हते, या त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. मात्र हा सगळा तपास संथ गतीने चालत असल्याचे देखील त्यांनी अनेक वेळा आरोप केले आहेत. मात्र या सगळ्या प्रकरणानंतर गावकरी आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबाने अन्न त्याग आंदोलन करण्याचं निश्चित केलं. याआधी त्यांनी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत व त्यांची भेट घेतली होती. मात्र अन्नत्याग आंदोलन करण्यावर त्यांनी ठाम भूमिका घेतली. यात 8 मागण्यासह संतोष देशमुख हत्या प्रकरण हे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी लढवावं अशी मागणी त्यांनी केली होती. यामध्ये 3 महिन्याचा कालावधी उलटतो तरी या प्रकरणात कोणतेही समाधानकारक पाऊल दिसत नसल्याचे या ठिकाणी पाहायला मिळत होते. यामध्येच कालपासून सुरू असलेले अन्नत्याग आंदोलन आणि आज राज्य शासनाने उज्ज्वल निकम हे संतोष देशमुख हत्या प्रकरण लढवणार असल्याचे निश्चित केले आहे आणि असे आदेश देखील काढल्याचं पुढे आलं आहे. आता या अन्नत्यागामुळे देशमुख कुटुंबाची एक मागणी तर पूर्ण झाली आहे, अजून बाकीच्या मागण्या ह्या राहिल्या आहेत. यामुळे आता एका मागणीमुळे आणि ही पूर्ण झाल्यामुळे कुठंतरी आता हा तपास समाधानकारक होईल आणि या तपासाला वेग मिळेल असेही यावेळेस कुटुंबाने विश्वास व्यक्त केला आहे. नेमकं आता उज्ज्वल निकम यांच्याकडे हे प्रकरण आल्यानंतर कशा पद्धतीने ह्या प्रकरणाची तेजी वाढणार हे देखील पाहणे गरजेचे ठरणार आहे.